गुड मॉर्निंग मैत्रिणींनो. आता वाजलेत मैत्रिणींनो 8 वाजलेत. फुलं आणलीत देवाला छानपैकी, पण थोडे सुकल्यावानीच झालेत फुलं. ऊन ऊन पण नाही, पण तोडून थोड्या वेळ ठेवली, कोमेजल्यासारखीच झाली. पाणी घेऊ आंघोळीचं पाणी देवाला. तेवढा काय नियम नसते माझं. घ्यायचं पाणीच येईना पण आमच्या नळाला इकडच्या बाहेरून आणते मी रोज. आज जरा आबाळ आहे बाय आमच्या इकडं, पाणीच येईना ह्या नळाला. बरं झालं एवढं. छानपैकी देवपूजा करून मैत्रिणी. आज माझी सगळी क्लिनिंग झाली आहे, फक्त एक रूम राहिली आहे आता. ती म्हणलं आता दुपारून सगळं ते एकदाच कसं होईल मग, ते व्यवस्थित आवरल्या जात नाही, वेळच लागते. लेकराच्या रूममध्ये पसारा तरी चलत चलत आवरला होता, ब्लँकेटीच्या घड्या घातल्या, चलत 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 खोळा राहिल्यात घालायच्या. काल परवाच्या दिवशी ब्लँकेट काढलं होतं. पोरांना काय कळतंय मैत्रिणी, पोरींना तरी कळतंय चला गडी, पोरांना काही तेवढं समजत नाही. तेच म्हणलं होतं अभिषेक आता उद्या सोमवारी, उद्या अभिषेक करायचा आहे मला, आज करायचा होता पण म्हणलं उद्या सोमवारी, सोमवारचं करा. कन्हैया कान्हा.
सगळे देव आहेत मैत्रिणी माझ्याकडं, सगळे सगळे. नाही म्हणलं तर फक्त ना स्वामी समर्थच नाहीत माझ्या ह्याच्यामध्ये. स्वामी समर्थ घ्यायचेत मला आता. मी आणखीन तिथे गेलेलेच नाही, गेले असते तर नक्कीच आणले असते. गजानन महाराज आहेत मैत्रिणी, मी गेलेले शेगावला. आणखीन तिरुपती सगळंच आहे माझ्याकडं. कुणा कुणाला असा गंध आवडतोय मैत्रिणी, मला तर इतका आवडतंय, छान वाटते, मनाला छान वाटते. लक्ष्मी माते सर्वांना सुखात ठेव. दिवा लावून घेत मैत्रिणी, आरती करत होता. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर ओटी सिंदुराची, कंठी झळके गळा शोभे माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव. रत्न खचित रातुस गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो बरा, रुंझुनती नुपुरी चरणी घागरी. देव जय देव. बोधर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाही सदना, संकष्टी पावावी निर्वाण सुरवरंदना. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरणी, डोळ्यान पाहीन रूप तुझे, प्रेमालिंगनानंत पूजन भावे ओवाळीन म्हणे नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेंद्रियाणा विद्यात्मना प्रकृती स्वभावे करोमि यज्ञं सकल परस्मै अच्युतं केशवं राम नारायण हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. चला मैत्रिणींनो, व्हिडिओला लाईक, हे तुळशीला पाणी घालून येते छानपैकी. आणि व्हिडिओ जर आवडत असतीलच तर मैत्रिणींनो सबस्क्राईब करा, प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय सर्वांना.